नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ आपण समजून घेत आहोत. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील सोळाव्या श्लोकातल्या नामांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात एकशे एक्केचाळीस ते एकशे पन्नास अशी दहा नावं आहेत. भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदातिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः. या श्लोकातली पहिली दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत. भ्राजिष्णुर्भोजनम म्हणजे भ्राजिष्णुः आणि भोजनम. त्यातलं पहिलं नाव भ्राजिष्णुः म्हणजे भास्कर, तळपणारा सूर्य. परमात्मा आपल्या प्रचंड तेजाने तळपत आहे, तो प्रकाशरूप आहे, तेजस्वी आहे. या श्लोकातलं दुसरं नाव भोजनम. भोज्य म्हणजे खाद्यपदार्थ सेवन करणं म्हणजे भोजन. सर्वांचा करता करविता ईश्वरच असल्याने त्याला भोजन हे नाव प्राप्त झाले. व्यावहारिक अर्थानंही आपलं भोजन हेही परमेश्वरच आहे. परमेश्वरी कृपेनेच बीज अंकुरतं, वाढतं आणि फळतं. त्या अन्नानंच सर्व जीव जगतात, म्हणून अन्न हे पूर्ण ब्रह्म असं मानलं जातं. तिसरं नाव भोक्ता. पुरुष रूपाने जो सर्वांचा उपभोग घेतो म्हणून तो भोक्ता. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आलेली आहेत. सहिष्णुर्जगदादिजः म्हणजे सहिष्णुः आणि जगदादिजः. चौथं नाव सहिष्णुः. सह म्हणजे सहन करणं, जो सर्व काही सहन करतो तो अनेकांचे अनेक अपराध सहन करतो, कोणत्याही परिस्थितीत तो विचलित होत नाही, असा सहिष्णू या नावाचा अर्थ आहे. पाचवं नाव जगदादिजः. यात जगत, आदि आणि ज असे तीन शब्द आहेत. जगत निर्मितीच्या आधी जन्मलेला म्हणून जगदादिज. हिरण्यगर्भ रूपाने तो जगताच्या आधी व्यक्त झाला.
सहावं नाव अनघः. अघ म्हणजे पाप आणि अन अघ म्हणजे निष्पाप. परमात्मा हा निष्पाप सत्यस्वरूप आहे. सातवं नाव विजयः, ज्याचा नेहमी जय होतो. परमात्मा स्वतः विजय स्वरूप आहे. आठवं नाव जेता. जेता म्हणजे जिंकणारा. आपल्या सामर्थ्यानं, ज्ञान, ऐश्वर्य इत्यादी गुणांनी तो सर्वांना जिंकतो, अधिक उत्कर्ष प्राप्त करतो, म्हणून तो जेता. नववं नाव विश्वयोनिः, जो विश्वाचं उत्पत्ती स्थान आहे, विश्वाचं आदि कारण आहे. या श्लोकातलं शेवटचं दहावं नाव पुनर्वसुः. जीवरूपानं पुन्हा पुन्हा शरीर धारण करतो म्हणून पुनर्वसू. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम असं परमात्म्याच्या बाबतीत असतं. सर्प जसा जुनी कात टाकतो आणि नवीन धारण करतो, तसे ह्या परमात्म्याचे नित्य नूतनत्व होत असतं. हेच पुनर्वसन होतं, म्हणून त्याचं नाव पुनर्वसू. या भागात आपण सोळाव्या श्लोकातील भ्राजिष्णू, भोजन, भोक्ता, सहिष्णू, जगदादिज, अनघ, विजय, जेता, विश्वयोनी आणि पुनर्वसू या दहा नावांचा अर्थ समजून घेतला. हा व्हिडिओ कसा वाटला? काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि तुमच्याकडे काही अधिक माहिती असली तर ती सुद्धा शेअर करा. भगवान श्री विष्णूंच्या नामस्मरणाचा सर्वजण आनंद घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.